VARANGAON पासून 5 किलोमीटर अंतरावर असलेले जाडगाव मन्यारखेडा कथित महिलेसह तिच्या परिवारावर वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2 महिन्यापूर्वी म्हणजे 5 डिसेंबर रोजी मन्यारखेडा येथील शाळेजवळ सूर्यभान जमदाळे यांच्या गुप्तांगावर या महिलेने वार केले होते. या महिलेने वरणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. सूर्यभान याने पोलीस स्टेशनला गुन्हा न दाखल केल्याने न्यायालयात फर्यादी दिली. भुसावळ न्यायालयाने आनंदा चौथे व आशा चौथे यांच्यावर 307, 326, 504, 506/2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याने वरणगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास PSI Pathan करीत आहे. या प्रकरणाला वेगळीच कलांटी मिळाली आहे.
आनंदा बाबुराव चौथे यांनी चाकू मारलेला आहे मला.
चाकू मारले.
नेहमी आम्ही नेहमी म्हणजे एक ठिकाणी राहायचे.
आणि मग आता आरोप कोणाकोणावरती दाखल कोण कोणावर केलं तुम्ही?
मित्र आनंदा चौथे आणि आशा चौथे दोघांनी.
भान भीमराव जमदाडे त्याने मला ओढत नेली.
असं आहे का? आणि मग तुम्ही प्रतिकार कसा केला?
तोंड दाबून सनी डायरेक्ट तो मला ओढत घेऊन गेला, ओढत घेऊन गेला आणि जबरदस्ती करायला लागला. कानात मारली पहिले, कानात मारली. तो म्हणायचा की मला करू दे, करू दे संबंध, संभव करू दे म्हणून आला म्हणाला. आणि मग मी नाही म्हणायची, मी नाही, माझा जीव घाबरला. घरात चाकू घेऊन आला.
चाकू.
पहिले चाकू लावला. चाकू लावताच खेपी मी घाबरून गेली. मग मी हा म्हणाली, हा म्हणाली की बी मी करू देते, मला मारू नको तू. मग मारू नको म्हणली मी. मग मला त्याला खाली झोपाडली. खाली झोपाडली, डायरेक्ट तो चाकू त्यानं खाली ठेवला. मग पॅन्ट काढली त्यानं, पॅन्ट काढली आणि डायरेक्ट तो यायला लागला. मग तसाच मी ना तो चाकू धरला आणि डायरेक्ट मारून दिला.
म्हणजे तुमची वाचवण्यासाठी तुम्ही हे केलं.
रिंगावर. जीव वाचवण्यासाठी आणि.